श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे स्वामी गंध या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. गुरु आणि शिष्य या दोघांचे चरित्र म्हणजेच गुरुचरित्र. गुरुचरित्र पारायणातील त्रेपन्न अध्याय संसारी लोकांच्या प्रश्नांची उत्तरे आणि उपाय आहेत. दत्त महाराजांनी केलेल्या लीला व भक्तांना दिलेले अनुभव यात आहेत. पितृदोष, वास्तुदोष, पिशाच दोष, संततीबाबतचे प्रश्न अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी सर्वात मोठी सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण आहे. बऱ्याच मंडळींना हा प्रश्न असेल की काय लावलंय, पारायण करा, पारायण करा. पारायण हा सर्वांनी ऐकलेला शब्द आहे. खास करून पारायण बद्दलची माहिती किंवा त्यावरचे व्हिडिओ हे दत्त जयंती किंवा स्वामी प्रकट दिन किंवा स्वामी पुण्यतिथी या वेळेस जास्त ऐकू येत असतात की पारायण करावे असं. पारायण करणे म्हणजे काय? परायण राहणे म्हणजेच पारायण करणे होय. तर परायण राहणे काय असते? तर बघा, आपण या सात दिवसांचं तर आपण सात दिवसांचं पारायण करतो. या सात दिवसात एक वेळ ठेवून वाचन करतो. म्हणजे आज सकाळी नऊ वाजता पारायणाला आपण बसलो तर उद्याही आपल्याला ह्याच वेळेला पारायणाला बसायचं आहे. त्यासोबत काही नियम पाळतो, म्हणजे एक धान्य खातो, परान्न बंद असतं, सात दिवस मनात कुणाबद्दलही वाईट विचार आणत नाही, ईर्ष्या न आणण्याचा आपला प्रयत्न असतो. मनाने व शरीराने पण आपण ब्रह्मचर्याचं काटेकोरपणे पालन करतो, भूमिशयन करतो, खोटं न बोलण्याचा प्रयत्न करतो व आपलं मन जास्तीत जास्त देवाच्या नामस्मरणात घालवत असतो. तर हे सगळे नियम, या सगळ्या गोष्टी आपण दक्ष राहून करतो. म्हणजेच काय, तर आपल्याला एक प्रकारे काळजी असते की माझ्याकडून कुठली चूक न व्हावी, तर यालाच म्हणतात परायण राहणे. तर माझा हा व्हिडिओ जे बघत आहेत त्यांना मनापासून सांगावंसं वाटतं की मुळात आपण पारायण काही मिळावं म्हणून करीत नाही, तर फक्त आपल्याला काय हवं आहे ते आपल्या माऊलींना सांगण्यासाठी सांगण्यासाठी करतो. म्हणजे त्या परब्रह्मास केलेली आपली प्रार्थना आहे. पण आपण कितीही बालहट्ट केला तरी दत्तगुरूंना सगळं माहिती असतं. त्यानुसार जे आपल्यासाठी योग्य आहे तेच दत्तगुरू आपल्यासाठी करतीलच. आपण फक्त संकल्प रूपाने त्या इच्छा परमेश्वराजवळ मांडायच्या असतात, पण तेही नियमात राहूनच. आपली सगळी चित्तवृत्ती फक्त ईश्वराकडे वळवणे म्हणजे पारायण करणे असते. ज्याप्रमाणे आपल्या घरातील लहान मुलं त्यांच्या बुद्धीप्रमाणे चित्र रंगवत असतात, भलेही रंगसंगती चुकीची का असेना, पण घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींनी त्यांच्या पाठीवर मारलेली कौतुकाची शाबासकी त्यांना प्रोत्साहित करत असते. त्याच परीने आपण दुःखात आहोत, त्रासात आहोत हे सुद्धा आपल्या देवाला माहिती आहे व आपण स्वतःहून केलेलं पारायण ही सेवा आहे, ही स्वतः देवाने घेतलेली दखल आहे व त्यातून मार्ग निघणारच. जर दत्तगुरूंची इच्छा नसेल तर तुमच्या मनात सुद्धा पारायण करावे हा विचार येणार नाही. जर तुम्ही पारायण करीत आहात तर स्वतः देवाने तुमच्या कष्टासाठी दुःखासाठी तुमची घेतलेली दखल आहे व त्यांनी मार्ग दाखवण्यासाठी पारायणाची सेवा तुम्हाला दिलेली आहे. पारायणाची सेवा करावी म्हणून अंतर्मनाने तुम्हाला साद घातलेली आहे व ही साद दत्तगुरूंकडूनच तुमच्या अंतर्मनातून तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर ज्यांना कुणाला पारायण करण्याची इच्छा झाली आहे किंवा जे पारायण करत जे पारायण करण्यासाठी बसले आहेत तर त्यांनी एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे की ही फक्त आणि फक्त दत्तगुरूंचीच इच्छा आहे की तुमच्याकडून ही सेवा व्हावी. तर ज्यांच्याकडून होत नसेल त्यांनी मनामध्ये खच्चीकरण करू नका की मला बसायचं होतं तर मी काय दोषी आहे का, माझ्या कुठल्या चुका झाल्या का, जर माझ्याकडून देवाने सेवा करून घेतली नाही. तर कदाचित असं असू शकतं की दत्तगुरूंना तुमच्याकडून दुसरीच कोणती सेवा करून घ्यायची आहे. त्यामुळे जर तुम्ही केंद्रात, मठात किंवा घरात देखील तुमच्याकडून जी सेवा होत असेल किंवा केंद्रात, मठात कोणतंही सामाजिक कार्य तुमच्याकडून होत असेल तर समजून जा ही सुद्धा दत्तगुरूंची इच्छाच आहे आणि हे सुद्धा तुम्ही केलेलं पारायणच आहे. बऱ्याच वेळेस घरातील महिला सेवेकरींना जर घरात कुणी मोठे व्यक्ती आजारी आहेत किंवा कुठलं काही कार्य आलं की जे कार्य त्यांच्याशिवाय होणारच नाही, त्यांना तिथे जावंच लागेल, तर अशा वेळी ते कार्य मनापासून करा. घरात जर आजारपण आलेलं आहे तर त्या आजारी व्यक्तीची सेवा मनापासून करा. कदाचित तेच तुमचं पारायण असेल जे दत्तगुरूंना तुमच्याकडून करून घ्यायचं असेल. तर आता आपले आपले जे कर्म आहेत ते कर्म आपण मनापासून करून आपल्या दत्तगुरूंची शाबासकी घेऊ आणि आपलं जे पारायण आहे ते करू. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.